काय हो, कमून आलत आहे
अगं ती मंदी आली का नाही? तिला बोलायला लावलं होतं तुला.
कशाला?
ती भिशी आहे ना आज.
आज भिशी आहे वय, माझ्या डोक्यातच राहिलं नाही त्यांना बोलवायचं.
पैशाला पहिली पुढं असते ती, आणि असं चिठ्ठी उचलायची म्हणली की मग येते थोड्या वेळाने येते. तिला
उलट चिठ्ठी उचला लवकर येत असेल ना.
चिठ्ठीला लवकर येते आणि पैशाला मागं राहते ती.
हम्म.
तिचं लय पक्क डोकं आहे तेवढ्याला. आता तिला ना
एक काम करा ना मग, तुम्ही बोलून आणा, मी बाकीचं जवळ बघत आहे.
मला लावी ती वय, मला बसायची ती हिशोब करायचाय मला, कोणी कोणी दिले कोणी कोणी नाही.
आत्या तुम्ही अध्यक्ष आहे म्हणल्यावरती तुम्हाला असं रुबाब वाटत असेल ना की बाई एवढ्या बायका आहेत आणि तुझी अध्यक्ष आहे मी, सगळे पैसे तुमच्या हातात येतात.
अगं अठरा वर्ष झाले भिशी चालू आहे ती.
हम्म. मी काय म्हणते, तुमचं आता ते पद आहे ना ते मला द्या ना अध्यक्षच.
कमी रांगाय लागले काय तुला पद द्यायला? काय डोंब
रा नाव तसं नाही, आता तुमचं थोडं वय झालंय आता, म्हणजे असं लेडीज पाहिजे. आता मी यंग आहे ना, तर असं यंग अध्यक्ष म्हणल्यावरती जरा रुबाब वाटतो का नाही?
ते मला शोभत आहे.
मी तुमची सून आहे का कोण आहे मला हेच कळत नाही गाड्या. मरून तिकडं, तुम्हाला वाटतच नाही मी अध्यक्ष व्हावा म्हणून.
उलट भूषण पाहिजे, माझी सासू अध्यक्ष आहे. हा
सासू असल्यावर कुठं भूषण असतोय?
काय म्हणली?
हा म्हणलं सासू असल्यावर भूषणच भूषण आहे. मग सासू अध्यक्ष.
हा मग त्यासाठी कॉईल सोनाची कॉलर टाईट असती.
हम्म. कोण?
हा
हम्म, लय टाईट आहे.
पण रेशमी तू खुश नाही का?
खुश आहे ना आत्या, लय खुश आहे. तुम्ही अध्यक्ष आहे म्हणल्यावर खुशच आहे मी. आता जाते आणि बायकांना बोलून आणते.
पहिलं त्या मंदीला आण वडीत,
होय, आणि ती मंदिने आल्यावर काय करायचं मग?
वडीत आण तिला. आता एवढ्या बार ना तिला भिशीत ठेवते, नंतर ना तिला किकच देते.
मी काय करते, दुसरी एखादी बाई बघते ना मग चांगली अजून जी टायमावर पैसे देईन, आहे की नाही?
अगं लई येतात तशा, नुसतं भिशीचं नाव काढलं की मावाळ्याच्या माश्या गोळा होत्यात.
बरं मी काय म्हणते, हम्म ते पण आहे. तसं आपला एवढा मोठा गट आहे म्हणल्यावर यायलाच पाहिजे.
मग
होय आत्या, ह्यावेळेस आपली भिशी उठन ना, पण आपला नंबर यायला पाहिजे बर का.
अगं नशिबात असल्यावर उठती.
किती नंबर येत?
दहा काना काना देतो भावड्या पैसे आणि मी पाना पाना टाकीते ना.
हा होय.
किती नंबर आहे काय आहे ते
बरं एक काम करते, मी जाते आणि बोलून आणते सगळ्यांना. काय तुम्ही टेन्शन नका घेऊ.
बोलवते हिला बोलव. ते काय नाव येत नाही बाय, काय आडव तिडव नाव आहे.
हा ते जाधव बाई ना.
हा ये पटकिनी.
हा ही काय मला सगळ्यांना बोलवायला पाठवतात काय माहित. बरं झालं बाई इथंच बसली.
आली का?
मी काय म्हणते, चला ना ते नंबर आहे.
हा. अगं बाई तुला माहिती आहे मला पैशाचंच काम आहे ना, मा कुठं लय जणांना पैसे माहिती, माझ्याकडे पैसेच नाही रेश्मा.
कशाला मग भिशी कशाला लावायची मग आधीच?
अगं तुमच्या गटामध्ये ना कायम चिकीचकीच असती. आता मी काय करणार आहे, पुढच्या वेळेस ना दुसऱ्या गटात जाणार आहे.
हा का?
हा.
तसं बी आता हिला पुढच्या वेळेस काढूनच टाकणार आहे.
काय म्हणली का?
काय नाही तयारी करा म्हणलं, मला लई बायकांना बोलवायला जायचंय अजून. आज कोणाचा नंबर येतोय काय माहित बाई, कोणाची भिशी उठणार आहे, कोणाचं नशीब खुलतंय काय माहित. जा लवकर.
या दोघी पण सासूना ना अशाच आहे.
काय बाई थकून गेले सगळ्यांना बोलवता बोलवता.
सगळ्यांच्या पायऱ्या चढा, सगळ्यांना बोलवा. पुढच्या वेळेस ना अध्यक्ष मीच होणार आहे.
अहो, आम्ही तुमच्याकडेच येत होतो.
आयो हा बरं झालं तुम्हीच खाली आल्या, नाही तर तुमचा एक तर थेट दुसरा मजला लय वर राहता बाई तुम्ही, तरी कमी कस होत नाही हो?
हा ना, तुमची परेशानी बघून आम्ही खालीच येत होतो. नाही ना, असंच आहे ते, काय करणार.
डाएट करायचं जरा. चला माझ्या आत्या लय बोंबलू राहिल्यात बर का.
आज कुणाचा नंबर येतोय काय माहिती बाई.
काय बाई अध्यक्ष मी असते तर एवढं घरोघर फिरावं नसतं लागलं. मिसाळताई, मिसाळताई, अहो चला ना लवकर, बाई सासू बोंबलू राहिली, तुम्हाला उशीर झाला इथं आपल्या भिशी उचलायची.
आले आले. आले, दहा पंधरा मिनिटात आले हा.
लवकर या बर का, पण टायमावर या.
लगेच पंधरा मिनिटातच.
हा चल बाई, शेवटचं घर राहिले आता. हे अगं नेहा, काय करते तू?
हे भांडे सुकत होते.
बरं ऐक ना, चल लवकर, माझी सासू बोलवती, त्या भिशी उठायची आज.
हा.
तू अजून काय भांडत सुकू राहिली का?
रेश्मा ऐक ना, मला ह्या टायमाला खूप अडचण आलेली आहे ग.
काय
माझं ना तुझ्या सासूला सांग ह्या टायमाला ना बिशीमध्ये माझा नंबर काढायला, पोरांची दोघांची फी भरायची शाळेची.
अगं पण असं कसं काय माझी सासू नंबर काढा तुझा?
प्लीज ना तेवढं कर ना, प्लीज ना, मला खूप गरज आहे.
अगं मस्त माझी सासू अध्यक्ष आहे, पण आता शेवटी नंबर काढायचा आता त्यांच्या हातात थोडी नाही. बाकीच्या बायका बोंबल त्यांना, त्यांना अध्यक्षवरून काढून टाकते ना, असं थोडी नाही.
रेश्मा तू माझी फ्रेंड आहे ना, तू तुझ्या सासूला ना समजून सांग, कारण की ना मी फी नाही भरली ना तर माझ्या पोरांना शाळेतूनच काढून टाकेल डायरेक्ट. अगं माझ्या जीवाला माहिती मी कसं एक एक रुपया गोळा करून ते बिशीचे पैसे भरते. तू प्लीज मला समजून घे, कारण मला खूप अडचण आलेली आणि पोरांची फीस भरायचंय मला. तेवढं कर प्लीज, माझ्यासाठी कर, तूच करू शकते आता काहीतरी.
अगं आता बाई, आता तू माझ्यावर असं दबाव नको टाकू बरं. माझी सासू एकतर मला अध्यक्ष करा नाही म्हणून मग डोकं ना फिरलंय मरणा मातीचं, आणि तू वरून म्हणती नंबर काढ. अगं नंबर तर मला पण पाहिजे. नंबर आल्यावरती मला मला वाटलं होतं मी मस्त पैकी एक पोत करीन. अगं डुप्लिकेट घालून हिंडते आणि लोकांना सांगते असली आहे. काय सांगायचंय तुला? तुझं आता मान्य आहे बरं का, तुझी पण परिस्थिती आहे, तुझे लेकरं येत, पण काय करू आता. मा आता जर काय असन तर बाई मी काय करीन, नाहीतर मला नाही व्हायचं. काय येऊ का मी आता? पैसे घेऊन ये पाटकेशीन, बघू आता काय होतंय. माझ्या सासूला बोलन तसं जमलं तर होईन, नाही तर मग तू आहे नशिबात. आता जाऊ का? काय बाया मला उगाच इमोशनल करून टाकते काय. एकतर मा किती दिवसापासून स्वप्न आहे की मी एक गळ्यातलं बनवून सोन्याचं भिशी उठल्यावर आता हा चान्स सोडत नसते. भिशी तर माझीच यायला पाहिजे का नाही? ती भिशी उठली तर लगेच मी गळ्यातलं करायला जाणार आहे. आता तसं सांगितलंय मला, भिशी तर उठायलाच पाहिजे. हिचं जाऊ तिकडं.
अगं ती म्हणता आली की नाही?
येत्यान येत्यान यांचे तर पैसे घ्या.
अ, तू इकडे बस ना खाली जरा, बाय येते न तिथं बसते.
कमून आल्यावर बसन ना मग.
दे इकडे पैसे.
द्या माझ्याकडे मोजी ते मी.
कशाला मध्ये मध्ये डोकं नको लाव.
अध्यक्ष मॅडम चालतंय.
मोजू का? असे मोजत असतात का? असे मोजायचे राप राप.
रप रप नाही, छप छप नाही, बाया देखत वलवल करू नको. हा
हे घ्या माझे पैसे.
अध्यक्ष बाईचा चांगलाच रुबाब आहे.
दे इकडं.
धरा माझे.
अगं किती उशीर,
जरा मग घरचे काम बी असते जरा.
आण इकडं.
हम्म.
आता उलट बोल राहिला मॅडम.
दिल दिले बरं का.
हा
आणि हे असले नोटा आणतात काय फाटलेले? हे घेतात का दुसरे नंबर? हे अशी फुट फाटलेली नोट असते, ही बदलून दे दुसरी.
अगं बाई,
मेंबर नाही आत्या, मेंबर मेंबर.
हा मेंबर धर.
माय माझ्या ह्याच्यात होती का रेश्मा ती?
हा मग ते तुमच्या ह्याच्यात होते ना.
आता हातातच आहे आजूक मध्ये.
नाही नाही, माझ्या ह्याच्यात नव्हती ती. काही सांगत हा, दुसऱ्याची नोट मला देतात.
आता हे आता हिथून तिथून बाया बसल्यात का त्या लबाड भेटतात का एवढ्या? सगळ्यांनी दिलेत चांगले पैसे.
बरं जाऊ द्या ना, जरा थूक लावून चिटकवायला खरंच लावून राहिल्या.
धरे
बाई, एक तर पैसे नव्हते, लोकांकडून मागून आणले आणि हे काय केलं तू? दोन दोन तुकडे.
अगं ते अरे रे, ते फाटलेलीच होती आधी, थोडी राहिली होती कॉर्नरला, कॉर्नरला अशी फाटली.
नाही नाही, हा ये तर मला दुसरे पैसे दे बाई, पाचशे रुपये. मला नाही माहित बाई, तुम्ही तुमचं पाहून घ्या.
तू कशाला थोबाड चालवलं आणि हातातलं काय घेणं होतं तुला माझे द्यायचे?
आता पाचशे आहे. तुम्हीच म्हणत होत्या फाटलेली, म्हणलं चिटकी ना.
तिने घेतली असती ना.
तुम्ही तिकडं सासूना गोंधळ घाला.
ए निमित्त नको करू, ते फाटलेली नोट आहे ती बदली करून दे, ते घ्यायचे नाही तिचे.
हा हे अशी होती अशी माझ्याकडून फक्त अशी झाली.
हा एवढी एवढी चिकटलेली होती.
मी माझ्या डोळ्याने पाहिले, तुमची सुने पाहिले.
काय तो डोळे घरी ठेवून आले, चार डोळे.
हा, अजिबात नाही रेश्मा, मला माझे पैसे पाहिजे, मला नाही माहिती बाकीचं. तुम्ही तिकडे गोंधळ घाला सासूना.
अरे देवा,
मी म्हणलं हिला पुढच्या ह्याच्यात ना हिला कटापच करायचं.
मी जाणार आहे. तुम्ही असं हे करताना दोघी कोण दोघी, त्याच्यामुळे मीच जाईल.
मावशी तुम्ही तुमचा काय घोळ घाला, असं मी माझा नंबर गेल्या वेळेस निघलेला आहे, मी चालले आता.
बर बर.
अहो अहो, बसा की थोडा वेळ.
नाही नाही जाते.
काय बाई तुमचं पोरगा आला असेल शाळेतून, या.
हो शाळेतून आले.
हा
माझी पाचशेची नोट तुमच्या सुना कोण फाटली, ती मला भरून पाहिजे.
माकडून फाटली आहे, अशी होती आणि अशी निसटली फक्त.
ते तिकडं तू तू काही गोंधळ घाल, मला माझी पाचशेची नोट पाहिजे, मला बाकी नाही माहित काही.
अरे देवा.
आवरा ना मावशी लवकर, आम्हाला उशीर होतोय. आता बघितली ना आम्ही फाटकी नोटे तरी त्या बडबड करतात ते. आवरा पटकन. यांचा दरवेळेसच कटकट आहे ना मावशी, तर आम्ही काय करतो याच्यानंतर ना दुसऱ्याच ग्रुपमध्ये जातो आम्ही. त्यांना काढूनच टाका ग्रुपमधून.
अगं नको, तसं नको करू, आपल्याला अजून मोठा करायचा आहे भिशीचा नंबर.
हा मग मग मोठा करायचं प्रत्येक वेळेस किटकिट काय त्यांची सांगा ना.
नाही तिला काढून टाकू आपण, त्याची काळजी करू नका, मी आहे ना.
हा काढून टाका. हा हा मग ठीक आहे सगळ्यांना. हा ठीक आहे चालेल.
हा ते आता काही म्हणायचं नाही, ती लगेच नाकावर माशी बसू देत नाही ती.
काय म्हणल्या? मला काढून टाकायचं का? हा
अगं तू नाही, ती शारदी, ती शारदी येत नाही, दोन महिने झालं तो बघितलं का शारदी आली ती.
हा हा तुम्ही
माय कान जागेवर ह्या बॉटलचं तुका त्या बॉटल आणि त्या बॉटल तुका त्या बॉटल.
तुलाच ग्रुप मधून काढणार आहे सांगू राहिले.
रेशमे
आ हा आम्ही सांगत होते की दुसऱ्याचं नाव घेतलं म्हणून.
हा पण माझ्या पैशाची सोय लाव गरज
ए आण इकडं ते आण, त्या बँकेवाल्याला दाखव. ए उठ, चिट्ट्याचा डबा आण, उठ, फुसफुस फास फुस.
हा आणते आणते.
कवा देते बांधून सांधून आणती गटुड.
अगं ह्या टायमाला मला पैशांची खूप गरज आहे, काय माहिती आता काय होतं.
अगं पैसे तर मला पण पाहिजे माहितीये का, म्हणून तर मी आले.
धरा आत्या पैसे मा हातात द्या ना.
राहू दे ना इथं.
त्यांच्या तिघींची किरकिर केली.
हो का बघा,
नाही नाही अजून आलो अजून वा हा हा हा
बाय अजून आलं का तुमचाच नंबर निघायचा का दावा?
बस का म्हणजे तो तोंड लय बेकार आहे तुझं.
बस. तुम्ही करा जे सांगितलं ते, आम्हाला जायचंय, तेच काम नाही आता आम्हाला.
नाही तेच ना, इथे फाटक्या तुटक्या नोटा घेऊन आणि शानपणा दाखवते मला.
हा तेच काम नाही आम्हाला.
मी अध्यक्ष आहे, माझ्या पुढं बोलायचं नाही.
जाऊ जाऊ का मी?
आत्या आत्या म्हणून मी म्हणत असते तुमच्याकडून होत नाही हँडल, मला अध्यक्ष बनवा मला.
हा ही सुनाला करायचं का?
तू नाक खुपसू नको मधी, नाक खुपसायची काय गरज आहे का?
अगं तुला नाही मोठेपणा देत तुझी सासू स्वतःची.
ए थांब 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 थांब, धर तू कर, मी जाते. वीस वर्ष झालं मी हे करते
नाही
हा अध्यक्ष हा बरोबर आहे, जाऊन दे ती सोडून.
बिशिरा ती,
हम्म
तिच्या कानात तर करते कुच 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 काय,
आत्या करा जाऊ द्या,
हा, करा जाऊ दे.
आणि वर कर आणि खाली कर.
उशीर होतोय, उशीर होतोय, करा.
उशीर होतोय.
एक जण म्हणलं नाही आजपर्यंत, म्हणलं का ग पोरींनो की बिशीचं असं का तसं झालं?
नाही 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 ना, आम्हाला उशीर होतोय. नाही नाही.
हे रेश्मा तोंड बंद ठेवायला बाई.
साला पोर बसून हिला सांगते उदळाय बिशे. उचलू का ग पोरींनो?
हा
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 हा,
उचला की.
ना.
माझा नंबर.
माझा नाही आला तरी चालेल, मला काही गरज पण नाही. माझाच नंबर येईल, माझ नाव येईल.
हे देवा, माझा नंबर यायला पाहिजे देवा.
महाग हो ना जरा, दमा नाही धीर नाही काही. गरम गरम लगेच खातात का ताटात वाढल्यावर?
बरं चला.
आपला एक बाई
होय ना ग, धक्कावानी करी ती नुसती.
किती घाई झाली बाई यांना.
अरे देवा,
बघा कोणाचा, बघा कोणाचा आहे, बघा कोणाचा आलाय बाई.
बघा बघा नंबर काढा टपक्याने. पालते पडू राहिलेत.
रेश्मा
बाई तुमचा कोणाचा आहे?
तुमचा आला की तुमचा.
कोणाचा? माझा
अयो चक्कर आली सुनाला.
योकीला चक्कर आली.
गळ्यातलं फिक्स.
बघा पाहिलं का
आता दाखवा मा नंबर आता गळ्यातला फिक्स.
रेश्मा पार्टी दे मग मला.
पार्टी पार्टी सगळ्यांना पार्टी. सगळे बसा, तुम्हाला ना ज्यूस समोसे आणते. आता धरा माही चिठ्ठी.
माझ्याकडे दे.
लयच खुश झाले बाबा.
खुश म्हणजे रेश्मा लय खुश आहे.
माझ्या सुनाला आता नंबर निघला, आता चाललीच चिंदे आणायला.
हा नशीब आहे नशीब, नशीब लागत नशीब.
नशीब आहे असं सून भेटली खरंच आहे.
या बाईला तर काही समजून नाही राहिलं बाई आत्याला. नशीब आहे सुनाचं.
अगं नशीबच आहे, किती बाऱ्या सांगती नशीब आहे नशीब आहे.
आणि
शू अशू, अगं गप बस.
सुनाचं काय सांगता, खाली चिंध्या आणायला.
हा मग नाही तर काय, तर वकाय लागलं ते कपट.
असा अपमान करतात का सगळ्यांसमोर सुनाचा?
मग गप ना, नाची ती बोट मला कळतय माझ्या सुनाची उठली.
बरं शांत बरं जाऊन द्या, जाऊन जाऊन द्या.
रेश्मा रेश्मा असं रेश्मा
वटवट निबरगट दम धीर नाही त्या माझ्या सुनाच्या ते.
बरं शांत शांत बसा, शांत बसा.
अ ग बसा ग बसा अध्यक्ष बाई, धरा धरा.
धराव घ्या प्या, गारवा गारवा सगळे.
रेश्मा,
हा
तुझी सासू काय म्हणते, चल ना आता चिंध्या आणायला.
जाऊ दे ना आता, खुश व्हा, इथं माझी पार्टी आहे धरा.
हा बघ ना, वय का रेशमे, आम्हाला सगळ्यांना प्लास्टिकचे ग्लास दिले आणि तुझ्या सासूला काचेचा ग्लास दिला आहे ना.
अहो काचेचा नाही, मी तर उद्या सोन्याचं बनवायला बसले. बाई सासू वीस वर्षापासून भिशी चाली ती, सोपं नाही. हा नाद नाही करायचा त्यांचा, चार गावात त्यांचं नाव आहे.
हा नुसतं सून आहे ना हरभरा झाडावर चढती लगे असं करत.
सोपं नाही माझ्या सासूच. हम्म डंका वाजी त्यात.
रेशमे भास्कर बाई, आज तर भूकच लागायची नाही.
हम्म हम्म कशाला लागायची तसं पण, यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवलंय.
काय म्हणली
अं, काय नाही.
चला लवकर पिना, जायचं आपल्याला, उशीर होतोय. चल बाई, आपल्याला उशीर होतोय खरंच ना.
अ थांबा थांबा.
खरंच उशीर होतोय. चल चल बाई,
अहो घाई कुठं, नंबर आलाय माझा. बसा समोसे खा, समोसे आणते गरम गरम.
उशीर होतोय आम्हाला.
हा हो थांबा, उशीर काय, घरी जायचंय, सगळ्यांनाच कपडे धुवायचे, रोजच रडगाणं आहे. तसं पण तुमचं टावर आता शाळेत गेला असन. बसा धरा धरा, हा समोसे गरम गरम घ्या, एक एक उचला.
मला हे दे बाई.
हा, मोठेचे सगळे हे घ्या.
आज दे मोठा
चापू राहिली खुशालबाई, हे काय खरं आहे. धरा हा, घ्या हो घ्या.
मिरची दे रेश्मा.
तू? अजून एक मिरची खादर.
आत्या तुम्ही या का दोन जास्त उचला.
हा म्हणजे लागल
समोसा थोडा खा, वजन वाढलंय ह्या हप्त्यात. धरा हो.
दे, नको देऊ.
मिरची घ्या एक.
आता हातात खायचं का?
हा प्लेट देते ना, थांबा ना, असं ना करू. आता ना युजन थ्रो प्लेट आणायचं विसरले मी, बाकी काय नाही.
अगं प्लेटी होत्या आपल्या बारक्या.
अ, काय होतं एक एक समोसा. हा ना, चला दारकवा.
काय नाही होत, हातातच घ्या.
हा ना ते मग काय तर उपाशी आहे तुम्हाला.
का हातातच मला नको. हा ए नाही
हा हा चांगलं बरं आहे, वाचला तेवढाच. नवीन गळ्यातलं <laughs> सोन्याचं.
खाई ना ग, म्हणते समोसाकडे बघत नुसतं.
अगं माझा नंबरच नाही आला, मला पैसेच भेटले नाही.
हो घ्या ना समोसा एक तरी.
नाही नको, बस आलं.
नाही बस बस, उशीर होते, चल.
हा बसा दोन मिनिटं.
पाणी पाणी.
काय
अहो तुम्ही खाली बसा, बसा सगळेजण खाली बस बसा.
कस काय बरं दोन नाव?
ये सगळ्या चिठ्ठ्या उचकू आता आपण.
का कशाला चिट्ट्या का म्हणून काय?
थांबा ना, बघू द्या ना
तुमचे नाव कस काय पण?
हा
दोन्ही पण.
ह्यामध्ये नाव तुमचं, ह्याच्यामध्ये नाव तुमचं,
यो यो या बघ रेश्मा, हे बघ
हो का, इथं पण बघा, इथं
कस काय बरं?
हे बघ चिठ्ठीवर रेश्मा.
इथं पण बघा ना. सगळ्याच हे काहीतरी केले या दोघांनी पण, एकाच
काय घोळ केलाय हा?
हा हे बघ
सगळ्या चिठ्ठ्यांमध्ये
ग्रुपात येत नाही त्याच्यामुळे
नेले, हे बघ
काहीतरीच नाव.
काहीतरी केलंय.
रेश्मा.
अहो नाही, माझं नाव कसं काय आलं?
काय माहिती कोण चिट्टा केले,
हम्म पा
माझं नाव दाखवा.
हा ना,
बघा ना.
सगळ्या चिठ्ठ्यांमध्ये तुमचं नाव आहे, बघा बरं.
हा
पोल खुलली या दोघींची मी आता.
रेशमे
काय केलं मावशी?
हा?
हम्म पाचशेच्या
काय कुठं ना केलं तू?
अ, क- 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 कस- कसलं कुठं नाव?
थोबड हाणू का तुझं? माझी इज्जत ही करती का तू?
अध्यक्ष बाई, हम्म
बघा
अध्यक्ष, हा ना,
अध्यक्ष.
त्यांच्या घरामध्ये कसं केलं हे.
अध्यक्षाची सूनबाई.
आ
हम्म अध्यक्ष.
आ, नाही, कुठं काय केलंय?
अगं वीस वर्षाचा तू काय तोंडाला माझ्या काळ फसते का?
नाही, मी कुठं काय केलंच नाही. मला नाही माहित माझं नाव कसं.
मग कस काय नाव आलं तुमचं?
मला नाही माहित चिठ्ठ्यावर माझं नाव कसं काय येतं.
कोणी केलं चिठ्ठ्या?
आम्ही आलो असून त्या घरात नाव लिहिलं आहे ना. हा काय तर बोललं गळ्यातलं आणि हे न ते न.
कोणी केलं चिठ्ठ्या?
हे काय सासूनाचा झोलमेल.
हा
अहो ताई आत्ता शिक तू पिटली माझी, मी तरी म्हणते हिने समोसे आणि ज्यूस कस काय आधी आणून ठेवला घरात.
हा ना, आम्ही म्हणतो लगेच
हा
अं, तसं नाही, मला कळलं होतं, मला कळलं होतं माझा नंबर येणार आहे आधीच.
नाश्ता ज्यूस सगळं आणलं तुम्ही.
हम्म, बरोबर आहे.
दोघींची शाळा दिसतीये.
हा, हम्म. तुम्ही पण बोला ना काहीतरी.
अगं तिला माणुसकीची सवय माझ्यासारखी, म्हणून
आमचा निकाल लावा तुम्ही सासूना, ही भानगड काय तुमची.
हा काय हे?
हा त्याच्याशिवाय आम्ही उठत नसतो इथून आता.
हा.
आता हा ग्रुप आहे ना आजच सोडायचा, आता भिशीमध्ये भागच नाही घ्यायचा. हा, सगळे नाव यांचेच येत.
हा तेच ना मग मी तरी म्हण भिशी सोडा भिशी सोडा
आजच सोडा,
आजच सोडा, आजच सोडा,
भिशी सोडा भिशी सोडा
आजच सोडा, आजच सोडा.
आजच सोडा, आजच सोडा.
भिशी सोडा भिशी सोडा.
गपके
मला चोर तर चोरून वरून शिरजोर पाहिलं का?
थोबाड बंद कर की. वीस वर्ष भिशी अशीच चालते का मी?
असाच चुना लावला कॉलनीतल्या बायांना.
कुठं लावला कॉलनीतल्या बायांना?
तुम्ही कोणाकडून आहे का सगळ्या? कोणाकडून आहे?
तुमच्याकडून,
आम्ही तुमच्याकडूनच
तुमच्याकडूनच आहे.
तुमच्याकडून.
खऱ्याला साथ द्या.
हा, खऱ्याला साथ देतो.
खऱ्याला साथ द्या.
करायला साध्य.
हा,
वाटायला ना
अगं झालं तिच्याकून, आपण त्याच्यावरती हे घेऊ जरा, तिच्याकडे बघते मी. पण आप वीस वर्ष तुम्ही येत होते, आता मी तशी करीत होते का?
मग झालं कस काय?
मग आता झालं कसं?
हा?
आता कस काय झालं हे? सगळ्या चिठ्ठ्यांवर तुमच्या
हम्म.
अगं ते झालं तिचं, तिच्याकडे बघते मी.
सुनाचीच नाव आहे.
आत्या, चुकलं माझं. तुम्ही मला म्हणलं होतं भिशी उठल्यावर तुला गळ्यातलं करून देईन. मी त्याच्या नादा मागे होती. माझेच नाव लिहून टाकले आणि जुने नाव सगळे काढले आणि ह्या चिठ्ठ्या त्याच्या डब्यात टाकून दिल्या.
थोबाड तोंडाचे, वीस वर्षाची इज्जत भिशीची माझी तू मातीत मिळवली.
का ग रेश्मा, तुला मी सर्व सांगितलं होतं ना माझं दुःख, की मला पोरांची फीस भरायची आहे, तरी तू हे असलं केलं. तू हे फक्त दागिन्यासाठी केलं रेश्मा. अरे माझ्या चिठ्ठीमध्ये माझं नाव निघलं असतं तर मी माझ्या पोरांसाठी पैसे भरून आले असते तिकडे शाळेत. माझा नवरा एकतर इतका दारू पितो, मी कुठे पैसे पण ठेवू शकत नाही घरात. तो पूर्ण डब्बे वगैरे हे उघडून उघडून बघतो आणि सर्व पैसे का घेऊन जातो. मी म्हणून भिशी लावली होती की माझ्या पोरांना कामात येईल, आणि तू हे असलं काय आहे? पूर्ण चिठ्ठ्यांमध्ये तुझं नाव लिहून टाकलं ग तू. मी किती विश्वास करून तुला बोलले ग की तू जा तुझ्या सासूला सांग की मला खरंच गरज आहे माझ्या लेकरांसाठी, आणि तू असलं करते. तू एक बाई असून तुला दुसऱ्या बाईचं दुःख जाणवलं नाही रेश्मा.
ए अगं बस कर ना आता रडायचं. सकाळी पण तुम्हाला सांगितलं होतं, पण मी त्या गोष्टी मनावरच घेतल्या नाही. खरंच चुकलं माझं.
मला पण नुसतं गळ्यातलं करायचं गळ्यातलं करायचं म्हणून मग मी त्या गळ्यातल्यासाठी जेडी झाले होते. तुझ्या गोष्टी माझ्या डोक्याच्या वरून गेल्या बघ. चुकलं माझं खरंच.
अगं
तिला गरज आहे ना तर तिलाच आपण सगळे देऊ पैसे, जाऊ द्या.
हा, तिला गरज आहे देऊन टाका तिला.
हा तेच
यावेळेस तिलाच
हा, हा
तेच.
गरज आहे ना, तिला देऊ आपण.
तिलाच गरज आहे तर.
आम्ही तुझी ना सगळेजण मदत करतो, तुला गरज आहे
हा
हा
ना लेकरांची फी भरायची तर आम्ही मदत करतो तुला.
हा तर आम्ही मदत करतो, आम्ही सगळेजण तुला
हा
हा सब सगळ्या बायकांनी एकशेप केला की तुला
देतो पैसे.
हा
देऊ म्हणून.
आत्या पैसे देऊन टाका.
यावेळेस तुला घे. हा
हा
देऊन नाही, माझी वीस वर्षाची मेहनत माझी मातीत मिळवली तू.
अ जाऊ द्या, अ, जाऊ द्या,
हा तुला कळत का? हा नाही नाही नाही, आपल्या विषयी झालंय का तसं?
राहू द्या,
जाऊ दे, द्या
हा
नाही झालं.
सोडून.
तिच्या थोड्या गोष्टीमुळे किती मला बोलणं खाव भेटलं.
जाऊ द्या,
हा
तुमचा अपमान झालाय, तुमचा अपमान झाला तो आम्हाला पण माहिती आहे, पण ती बिचारी रडू राहिली तर तिच्या लेकरासाठी द्या
जाऊ द्या.
हा तिला देऊन टाका पैसे.
तुम्ही पैसे.
हा
मी तर हिला कवडी दिली नसती, मी तिला दिली असती, पण ऐकून घेते मी.
जाऊ द्या.
चुकलं ना आत्या, आता जाऊ द्या, नाही व्हायचं परत बाई, नाही करायची असं.
आता तिने पण एक्सेप्ट केलं ना की रेशमाने की देऊ म्हणून तिला सगळेजण पैसे.
जाऊ द्या.
तेच तर मग देऊन टाका, जाऊ द्या.
तुमची सून किती चांगली आहे मग
होबाड तोंडाची, परत असं केलं तर तुझ्या नरड्यावर पाय देईन, पांढरे डोळे होस तर.
द्या सोडून.
आणा द्या इकडे पैसे, धरे पैसे. आणि तुझ्या पोरांची शाळेची फी भर. तुला जे पण काय प्रॉब्लेम आहेत ना ते सगळे बघ. मी सकाळी तुम्हाला एवढं सांगितलं तरी पण सुद्धा मला कळलं नाही, मी माझ्याच धुंदीत होते. खरंच चुकलं माझं, मला माफ कर. आपण सगळे एकाच गावात राहतो आणि जर आपणच एकामेकाला नाही समजून घेतलं तर कोण घेणार आहे?
हो बरोबर आहे.
नाहीच ना.
हम्म बरोबर आहे.
त्याच्यामुळं खरंच चुकलं. एकामेकाला मदत करायला पाहिजे आणि एकामेकाच्या सगळ्यात मोठा ना प्रॉब्लेम समजून घेतला पाहिजे.
हो
तो मी तुझा समजून नाही घेतला, खरंच मला माफ कर.
काय नाही ग, जाऊ दे सोड, आता जे झालं ते झालं.
आपण भिशी कशासाठी लावतो? सगळ्यांना प्रॉब्लेम असतात काही ना काही. मी पण माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी लावली, हिच्या मुलांची शाळेची फी भरायची आहे. कुणाला ना सगळ्यांनाच अडचणी असतात म्हणून आपण भिशी लावतो.
हे पैसे ना कधी पण कामाला येतात ना, म्हणून बेसी लावली होती.
हा
अगं भिशीचा लय फायदा असतो. कसा घर बांधायचं असलं किंवा जागा घ्यायची असली, भिशी गपकिनी उठली टपकिनी देता येत.
हा देता येतात,
मी पोराचं लग्न केलं, सून आणली घरात, डबल घर बांधलं, किती फायदा झाला माझा भिशीचा.
फायद्याच आहे.
हम्म फायदाच आहे मग.
पाच पैसे कोणाचं कर्ज नाही केलं.
बरोबर आहे ना.
हा कर्ज करून काय म्हणतात, ऋण करून सण करून तर हे भिशी बरी आहे ना.
भिशी बरी आहे.
त्यासाठी माझ्या सुनाला सांगते, चाराने माग टाक, चाराने माग टाक, पण ती कानाच्या माग टाकी ती.
हा त्या कळलं ना मला आता, मी लक्षात ठेव ना आता एक एक पैसे जमा करायचे आणि ह्याच्यानंतर ना माझी पण भिशी लावन, जशी तुमची आहे ना तशी आता मी माझी भिशी लावन आणि ते पैसे साचवीन आणि नंतर भविष्यासाठी मग मलाही काम येते.
आता हिला कशी मदत केली तशी तुला उद्या गरज लागली, हिला लागली, आपण मदत करीत राहू एकामेकाला.
हा त्या आपण एकामेकासोबत उभा राहिलो ना.
हो उद्या हिला करू, हिला करू उद्या.
हा आता आम्ही
आता आनंद वाटला ना, तिच्या जीवाला बरं वाटलं.
तुम्ही टेन्शन नका घेऊ मावशी, आम्ही काय ग्रुप काय सोडित नसतो आता, आहे का नाही ग?
हा तू तेवढी आहे सुळावर धराय मावशीला.
बरं जाऊन दे, चुकलं मग आपण, मागच काय तुमचं.
हो.
बरं जाऊ द्या, चला आता चला. चहा ठेवला असता.
नको आता, चला.
येऊ का रेश्मा?
हा या.